इकडे राज्यातील पतसंस्था आज रिझर्व्ह बँकेवरती सहकार बचाव महामोर्चा काढणार आहेत. महाराष्ट्र राज्य सहकारी पतसंस्था फेडरेशनच्या वतीने या महामोर्चाचं आयोजन करण्यात आलेलं आहे. मुंबईच्या आझाद मैदानावरून या मोर्चाला सुरुवात होणार असून तब्बल तेवीस हजार दोनशे तीन पतसंस्थांचे कर्मचारी या मोर्चामध्ये सहभागी झालेत. केंद्र सरकारने पाचशे आणि एक हजार रुपयांच्या नोटा रद्द केल्यानंतर जिल्हा बँका आणि पतसंस्थांवरती या नोटा स्वीकारण्याबद्दल निर्बंध घातले गेलेत. या आदेशामुळे पतसंस्थांचे व्यवहार ठप्प झाल्याचा आरोप केला जातोय. दरम्यान या महामोर्चाला समर्थन देण्यासाठी शिवसेना खासदार संजय राऊत, काँग्रेसचे नेते आणि माजी सहकार मंत्री हर्षवर्धन पाटील आणि राष्ट्रवादीचे नेते प्रकाश सोलंकी हे उपस्थित आहेत.
पण आज आम्ही सर्व एकमेकांमधले मतभेद विसरून नागरी सहकारी पतसंस्था असो जाणारे दिवस.
दरम्यान पतसंस्थांच्या मोर्चामध्ये सहभागी झालेल्या नेत्यांनी काय प्रतिक्रिया दिलेली आहे, त्यांचं काय म्हणणं आहे, आम्ही जाणून घेतलं.
राऊत सर, राज्यातनं सहकारी पतसंस्था कर्मचारी एवढ्या मोठ्या संख्येने एकवटले आहेत, या निर्णयावर कुठेतरी प्रश्नचिन्ह किंवा व्यवस्थेवर प्रश्नचिन्ह उभं होताना दिसतंय.
प्रश्नचिन्ह व्यवस्थेवर आहे. काळा पैसा, भ्रष्टाचार याला पाठिंबा देणारा हा वर्ग नाहीये. सगळ्यात जास्त फटका ह्यांना बसतो भ्रष्टाचाराचा. पण पतसंस्था म्हणजे काळ्या पैशाची कोठार नाहीये. या महाराष्ट्राची ग्रामीण अर्थव्यवस्था जी आहे ही पतसंस्थांवरती उभी आहे आणि तुम्ही त्यांना मोडून काढणार असाल तर ग्रामीण अर्थव्यवस्था मोडून पडेल. रिझर्व्ह बँक म्हणजे काय आहे शेवटी? या लोकांच्या पैशावरच रिझर्व्ह बँक उभी आहे. तेव्हा तुम्ही ह्यांना आरोपीच्या पिंजऱ्यात उभं करू नका. ही सामान्य कष्टकरी जनता आहे. सहकार क्षेत्रावर त्याची चूल पेटते आहे, त्या चुली विझवू नका.
पतसंस्थांकडे ठेवी म्हणजे पैसा असायला पाहिजे, तो पैसा पुरवला जात नाही, यामुळं कसं या व्यवस्थेचं काय होईल यापुढे?
नाही, मुळात तर आठ तारखेला हा जो निर्णय केंद्र सरकारने घेतला, काळा पैसा आणि भ्रष्टाचाराच्या विरोधामध्ये आपण सर्वजण जाऊ त्याबद्दल काही दुमत नाही. परंतु जो निर्णय झाला आता तो निर्णय ह्या राज्यातल्या सहकारी पतसंस्था आणि जिल्हा मध्यवर्ती बँका संपवण्याचा हा निर्णय आहे आणि म्हणून एवढा आक्रोश लोकांचा तिथं उपस्थित झालेला आहे. महाराष्ट्राच्या इतिहासामध्ये असं कधी घडलं नव्हतं. आज लाखोच्या संख्येनं या सहकारामधला माणूस रस्त्यावर येतोय. इथं आलेला जे फेडरेशनचे जे लोक आहेत हे काय फक्त कर्मचारी नाहीत, ह्याच्यामध्ये ठेवीदार आहेत, ह्याच्यामध्ये कर्जदार आहेत, ह्याच्यामध्ये नोकरदार आहेत, ह्याच्यामध्ये पिग्मी एजंट आहेत आणि ह्याच्यामध्ये लाखोच्या संख्येनं सभासद आहेत, कारण त्यांचे पैसे या पतसंस्थेमध्ये आहेत. आज आपण जर बघितलं तर इतर राष्ट्रीयकृत बँकांमध्ये तुम्हाला पैसे भरायलाही परवानगी आहे आणि पैसे काढायलाही परवानगी आहे. आज ह्या पतसंस्थेला जी सापत्निक वागणूक दिली जाते त्याचा आम्ही निषेध करतो आणि मला असं वाटतं महाराष्ट्राच्या दृष्टीनं हे आंदोलन अतिशय तीव्र होणार आहे, कारण आज जवळजवळ सत्तावीस हजार कोटी रुपयाच्या गुंतवणुका ह्या पतसंस्थेमध्ये आहेत. आज लाखो लोकांचे संसार प्रपंच अडकलेले आहेत आणि मला असं वाटतं की याच्याबद्दलचं जे निवेदन आहे त्या निवेदन रिझर्व्ह बँकेने जर नाही मान्य केल्या तर आज शांततेचं आंदोलन आहे, पण भविष्यामध्ये हे आंदोलन हिंसक मार्गाने सुद्धा जाईल याची दखल केंद्र सरकारने घ्यावी. मला आनंद वाटला की शिवसेना सुद्धा या आंदोलनामध्ये लोकांच्या बरोबर आलेली आहे. हा काही कुठल्या पक्षाचा विषय नाही, पण हा विषय सामान्य जनतेचा आहे आणि मला वाटतं यामध्ये महाराष्ट्र वाचवायचा असेल तर सहकार वाचवावा लागेल, सहकार वाचवायचा असेल तर केंद्र सरकारची सापत्निक भूमिका ही असता कामा नये आणि त्याबद्दलचा निर्णय व्हावा अशी आमची मागणी आहे.
सर, कुठेतरी जी ग्रामीण अर्थव्यवस्था, त्या अर्थव्यवस्थेचा कणा मानली जाणारी सहकारी पतसंस्था ही कमकुवत होती या निर्णयानंतर?
नाही, या निर्णयामुळे ती पॅरालाइज झाली आहे, पॅरालाइज. सर्वसामान्य शेतकरी असेल, शेतमजूर असेल, सर्वसामान्य माणूस असेल, याच्या ठेवी आज पतसंस्थामध्ये आहेत आणि या पतसंस्थेच्या मान्य माध्यमातून सर्वसामान्य माणसाला आधार देण्याचं काम आजपर्यंत झालेलं आहे. त्यांचे व्यवहार बंद झाल्यापासून ग्रामीण महाराष्ट्रातला सर्वसामान्य माणूस आज अतिशय वाईट अवस्थेत आहे आणि त्यामुळं त्यामुळं मोठा असंतोष या निर्णयाच्या विरुद्ध आहे.
मुंबई जिल्हा मध्यवर्ती बँकेचे अध्यक्ष प्रवीण दरेकर आपल्यासोबत आहे. सर, आज सगळ्या संस्था एकवटल्या आहेत, आपण सुद्धा आलात, मात्र आपण कायद्याची लढाई सुद्धा या विषयी लढत आहात. काय फरक या जिल्हा बँकांवर, सहकारी बँकांवर दिसून आला गेल्या काळात?
नाही, निश्चितपणे हा प्रश्न गंभीर आहे. जिल्हा मध्यवर्ती बँक आणि पतसंस्था हे राज्याच्या अर्थव्यवस्थेतील महत्वाच्या संस्था आहेत आणि कुठल्याही परिस्थितीत या संस्थांची जी अव्यवस्था झालेली आहे त्यामध्ये त्या ठिकाणी सरकारनं लक्ष घातलेलं आहे आणि पुन्हा सरकारने यामध्ये लक्ष घालावं अशा प्रकारचं सर्वपक्षीय या ठिकाणी आमची मागणी आहे. आणि म्हणून आजचा मोर्चा हा पक्षापलीकडे जाऊन जो राज्यात सहकार हा अत्यंत महत्वाचा भाग आहे, किंबहुना राज्याच्या विकासाचं एक महत्वाचं अंग आहे, तो सहकार वाचला पाहिजे, ही सार्वत्रिक भावना आज सर्व पक्षांची, सर्व कार्यकर्ते.
भाजपमध्ये आपण काम करतायत, भाजपचेच मुख्यमंत्री आहे, मुख्यमंत्र्यांशी याविषयी तुमचं काही बोलणं झालंय का?
हॅलो, निश्चितपणे राज्याच्या मुख्यमंत्र्यांशी माझं बोलणं झालंय. राज्याचे मुख्यमंत्री केंद्राचे अर्थमंत्री जेटली साहेबांशी बोललेले आहेत आणि राज्य शासन या बाबतीत सकारात्मक आहे.